म्हटलं इथं नीतिमत्ता वरून पासून तर खालपर्यंत ढासळत आली की काय, असाच प्रश्न आहे. पण कष्ट करून लोकांनी जमिनी टिकवल्या. एक कोणीतरी लिहिलेलं आहे, मला फार वाचायला आवडलं महाराज. ते असं म्हणतात, काय केलं शेतकऱ्याच्या आईनं असं जर तुम्हाला पाहायचं असेल तर वीस वर्षा अगोदरच्या घरातल्या शेतीकडे वळून बघा, तुमचं माझं बालपण वळून बघा. काय केलं आपल्या आईने माहिती आहे? आपल्या आईनं आपल्या पाळण्याची दोरी घरात बांधली, आपल्याला झोपवलं, मनवऱ्याचा स्वयंपाक केला, कापडात शिदोरी बांधली आणि मग ती शिदोरी घेऊन ती बाई रानात गेली. कुठं? नवऱ्याची भाकर घेऊन. पण तिचा जीव पिलाजवळ आहे. बाळताना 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 ठेवून आले घरी, पेरणी तेवारी हो तशी ती भन चालते घरी पाळण आलते, तशी ती भन चालते घरी पाळण आलते,
ताशी ती पण चालते घरी पाळणा हालते, ताशी ती पण चालते घरी पाळणा हालते.
हॅलो, किती गोड आहे बघा. हे कीर्तन नाही, भाषण नाही, माझ्या आईनं केलेलं समर्पण आहे. पाजिला सकाळी पहिलाच पान्हा, अर पाळण्यात गेला झोपी माझा ताना, लागे मायेचा जिव्हाळा, ओ हाताची धारा, पण मन मारते तशी ती फन चालते, तशी ती फन चालते
वा चालते घरी पाळणा हालते, ताशी ती पण चालते घरी पाळणा हालते, ताशी ती पण चालते घरी पाळणा हालते.
अरे हा देश उद्योगपत्यावर नाही, हा देव देश व्यापाऱ्यावर नाही, हा देश नोकरदारांवर नाही, हा देश शेतीवर चालतो. हा कृषीप्रधान देश आहे. ती बाई सांगते, कोण जाणे बाई हा गरिबी संसार, अर वाहते या डोई मी देशाचा हा भार.
वा
राब राबोनी राब राबोनी राब राबोनी पिकवित धान्य, राया पोटात चालला ओठी खाऊ घालते, तशी ती फन चालते,
ताशी ती पण चालते घरी पाळणा हालते, ताशी ती पण चालते घरी पाळणा हालते,
शेवटचं कडवं सगळ्यात सुंदर आहे, ऐका, घरी घेऊन जा. विशाल महाराज खोलेचं कीर्तन हे कालही खरं होतं, आजही खरं आहे, उद्याही खरं आहे. शेतकऱ्याच्या पोराने या कष्टाला जरी जागलं तरी आपण शेतीनिष्ठ जीवन जगू. ती म्हणते नवऱ्याचा स्वभाव लग्नाच्या अगोदर वेगळा, लग्न झाल्यावर वेगळा आणि पोरग झाल्यावर वेगळा होता. जेवण पाहिजे म्हटल्यावर ताट पुढं लागायचं, पोरग झालं स्वभाव बदलला. मालकानं सांगितलं बाळाला घरात झोपून शेताला ये, उशीर झाला तरी चालेल, मी दोन तास भूक सामावू शकतो. धनी रोज येती पहाटेच्या पारी, धनी रोज येती पहाटेच्या पारी, घेऊनी शिदोरी मी जाते भर दुपारी, घेऊनी शिदोरी मी जाते भर दुपारी. काय बनवलं गाई? धन्या संगतीची, धन्या संगतीची, धन्या संगतीची कढीनी साखर, जोंधळ्याची ती भाकर, मिठा सवे चाखते, ताची ती फन चाल, ताची ती फन चालते, घरी पाळणालते.
ताशी ती पण चालते, घरी पाळणा हालते, ताशी ती पण चालते, घरी पाळणा हालते.
हे सहन करणारी जे पोरं आपण आहे, मला असं वाटतं त्या सहन करणाऱ्या आईनं जर आपल्याला सहन करून इथं सगळं वाढून दिलं असेल तो योग्य आचारसंहिते, चोरी जारी, मांस मदिरा, सट्टा पत्ता सोडून माणूस म्हणून जीवन जगून त्या आईवडिलांच्या कष्टाला न्याय देण्याकरता त्यांच्या जीवनाला सलाम करू. रामदास बाबांच्या आयुष्याला मुलगा म्हणून, नातू म्हणून, पत्नी म्हणून, पत्नी म्हणून सलाम करण्याचा हा दिवस आहे. सलाम कराल तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती व्हावे तया.
कल्याण इच्छिते व्हावे.
कोण आशीर्वाद देईल?